हो, आज माझा नातूसुद्धा पहिल्यांदा इथे मतदान करताना त्याला खूप उत्सुकता होती की नेमकं मतदान कसं करावं, का करावं, देशासाठी का राज्यासाठी आहे या कॉर्पोरेशन. म्हणजे अनेक तरुणांच्या मनामध्ये नेहमीच वेगवेगळ्या पक्षाचे नेते दिसत असतात राज्यात, देशात. तर त्या पद्धतीने तरुणांमध्ये खूप नवीन उत्सुकता आहे आणि त्यांनी मतदान येऊन करावं आणि त्यांचा स्वतःचा निर्णय हा इथे द्यावा अशी मला इच्छा वाटते.
एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की नवी मुंबईकरांनी तुम्हाला जर सत्ता दिली तर येणाऱ्या 5 वर्षासाठी नवी मुंबईकरांसाठी तुम्ही खास काय करणार आहात?
सध्या तर बेलापूरला मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल सुपर स्पेशलिस्ट याचा प्रोजेक्ट आहे, तो लवकरच सुरू होईल. आणि त्याचप्रमाणे हे कचरामुक्त नवी मुंबई, आपल्याला माहिती आहे स्वच्छतेमध्ये नेहमीच आम्हाला पुरस्कार मिळाला आहे नवी मुंबई महानगरपालिकेला. पण कचरा आणि प्रदूषणमुक्त जर नवी मुंबई असतील, कारण आपल्याला माहिती आहे रिडेव्हलपमेंटमुळे कितीतरी सिमेंटची धूळ आहे, कचरा आहे, पाण्याची व्यवस्था नाही, या सगळ्याला उद्या ड्रेनेज मोठी पाहिजे, पार्किंगची व्यवस्था नाही, हे सगळे जे मोठे प्रश्न आहेत रिडेव्हलपमेंटमुळे उभारणारे, त्यांच्यावरती आपण काम केलं पाहिजे. आणि कचरा, प्रदूषणमुक्ती आणि रोड सेफ्टी वगैरे सगळे विषय आहेत, त्या विषयामध्ये आपण काम करू या येणाऱ्या 5 वर्षात, असं मी सांगू इच्छिते.
डम्पिंग ग्राउंड आणि वाहतूक कोंडीचा हा एक सगळ्यात सगळ्यात मोठी समस्या भेडसावते.
डम्पिंग ग्राउंडचं आपल्याला माहिती आहे, मध्यंतरी कलेक्टर ऑफिसमधून आपण 35 एकर जागा नवी मुंबई तुर्भेमध्ये आणून दिलेली आणि त्याच्या डम्पिंग ग्राउंडची जी जागा कमी झाली होती ती 35 एकर जागा त्या काळी मी कलेक्टर ऑफिसमधून आपल्या माननीय मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आपण जवळजवळ 90 कोटीला आपण ती जागा मिळवली. ती 190 कोटी होती, तर ती 100 कोटी माफ करून ती डम्पिंग ग्राउंडची जागा मिळवलेली आणि त्याच्यात चांगल्या पद्धतीच्या यंत्रणा आणून सुविधा प्राप्त झाल्या तर जी दुर्गंधी आहे ती कुठेतरी कमी होईल आणि प्रदूषणमुक्त नवी मुंबई आपण करू शकाल असं मला सांगावंसं वाटतं.
एक मिनिट ताई.